पाहूयात विस्तृत बातम्या. जतच्या राजारामबापू साखर कारखान्याने घडलेल्या प्रकाराबाबत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून झालेल्या प्रकाराचा निषेध व्यक्त करत ही केवळ स्टंटबाजी आणि राजकीय पोळी भाजल्याचा आरोप करण्यात आला आहे. 47 कोटी 86 लाख निविदा दिल्यावर हा कारखाना घेतला, तर 40 कोटी खर्च करून हा कारखाना सुरू केला. या भागातील उसाला चांगला दर दिला म्हणून लोक समाधानी आहेत, पण राजकीय हेतूपोटी हा कारखाना सुरू करू दिला जाणार नाही असे सांगितले. पण काल रात्री जो प्रकार घडला तो निषेध आहे. याची तक्रार जत पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिलाय. कायदेशीर बाबी तपासून कारवाई होईल. रात्रीत असे नाव बदलता येत नाहीत. हा कारखाना शेतकऱ्यांच्या हितासाठी चालू आहे. आजचा प्रकारचा निषेध करत काही राजकीय लोक स्टंटबाजी करत आहेत. यातून राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार अशा लोकांकडून केला जात असल्याचा आरोप राष्ट्रवादीकडून करण्यात आला आहे. काल रात्री अज्ञात इसमाने कमानीवर विजयसिंह डफळे यांचे बॅनर लावून खोडसाळपणा केलाय. त्याची तक्रार नोंदवली आहे. संबंधित इसमावर आम्ही कारवाई करू असे आश्वासन पोलिसांनी दिले आहे.
नमस्कार, मी विवेक कोकरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली जिल्हा अध्यक्ष आहे. काल जो या ठिकाणी प्रकार घडला जतमध्ये, काही अज्ञात व्यक्तींनी कारखान्याच्या वरती असणाऱ्या राजाराम बापूच्या नावाला काळं फासण्याचा आणि जे चुकीच्या पद्धतीने इथं गैरप्रकार केला, खरं तर त्या घटनेचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो. मुळात या गोष्टी करणाऱ्या मंडळींना माझं एक सांगणं आहे की हा जो कारखाना आहे तो इथल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी चालत असणारा कारखाना आहे. हा कारखाना मुळात ज्या वेळेला मला वाटतं 2012 साली राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यानं हा कारखाना विकत घेतला, त्याच्या अगोदर विकत घेतला म्हणण्यापेक्षा MSC बँकेकडून हा कारखाना घेण्यात आला आणि याच्या अगोदर ज्या वेळेला 10 वर्ष कारखाना बंद अवस्थेत होता त्यावेळेला या संदर्भात कुणाला काही चित्र दिसलं नाही. इथं होत असणाऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान, शेतकऱ्यांचे होत असणारे हाल, ज्या वेळेला कारखाना बंद पडेल त्यावेळेला इथं जे इथल्या आर्थिक व्यवस्था कोसळली जाते आहे आणि इथल्या शेतकऱ्यांच्या उसाला, त्याचबरोबर इथल्या वाहतूकदार असतील, वाहनधारक असतील, या सगळ्यांच्यासाठी हा कारखाना एक वरदान आहे. आणि अशा परिस्थितीत काही मंडळी चुकीच्या वल्गना या ठिकाणी करत आहेत. त्यांचा या पाठीमागचा दुसरा हेतू कोणताच नाही. राजकारणासाठी आपल्या पोळ्या भाजून घेण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं घटना तयार करणे, महाराष्ट्रात सगळीकडं वादाचं चित्र निर्माण करणं आणि खऱ्या अर्थानं लोकांच्या हाताला काम देणारा हा कारखाना आहे. तर या कारखान्याचा बाबतीत चुकीच्या वल्गना करणं, चुकीच्या गोष्टी करणं आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं याच्या पलीकडे इथल्या काही लोकांना जमत नाही. त्यामुळे कदाचित अशा प्रकारच्या मंडळींचा याच्या पाठीमागे हात असू शकतो.
बॉयलर आपण 12 तारखेला आपण बॉयलर प्रदीपन केलेलं आहे. कालपासून आपण तोडी दिलेलं आहे. आपण गळीत हंगाम लवकरात लवकर चालू करणार आहोत.
काल रात्री 3 वाजताच्या सुमारास कोणीतरी अज्ञात इसमानी तिप्पेहळी येथील राजारामबापू साखर कारखाना युनिट नंबर 4 येथील कमानी जी आहे त्या कमानीवर विजयसिंह ढपळे आणि असं नावाचं बॅनर्स लावून खोडसाळपणा करून निघून गेलेलं आहे. ही बाब कारखान्याचे पेट्रोल टीमला रात्री लक्षात आल्यावर आज सकाळी या संदर्भात तक्रार द्यायला कारखान्याचे सिक्युरिटी ऑफिसर पोलीस स्टेशनला आलेले होते. काय असेल ते आम्ही त्यांची रीतसर तक्रार नोंदवून संबंधित अज्ञात इसमाविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करत आहे.